आपली आत्ता सकाळ झालेली. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर वाजलेले आहेत 5. तर सर्वांचं स्वागत करतो. तर आपल्याला आता जायचं आहे तळजाई पठारला, कारण 2 आठवडे झाले रनिंग केली नाही. तर आता जायचं आहे आपल्याला. आता आपण निघूया घरातनं. अशी एक व्हिडिओ अपलोड होती. चला आता निघूया.
तर मित्रांनो, आपण आता 2 आठवड्यानंतर चाललोय आपण तळजाईला. तर वातावरण बघू शकता, एकदम थंड थंड झाले आणि पाऊस चाललाय आमच्या इकडे पुण्यात 2 दिवस झाले. कारण गेले दोन दिवस झाले पाऊस चाललाय, म्हणजे रात्री पण पाऊस चांगला झाला. अरे आता बेंडकोळे चालली आहे. तर आता आपण आलो होतो बरोबर तळजाईच्या थोडंसं 2 मिनटं राहिले, 2 ते 5 मिनटं राहिले. तर आपण तळजाईपाशी आहे. तर आता जाऊया ग्राउंडवर, गेल्यानंतर तिकडचं तुम्हाला. तर मित्रांनो, सकाळचं वातावरण बघू शकताय, 5:30 वाजलेत आणि अजून किती अंधार आहे. तर तळजाईला बघू शकता एकदम काळा कुट्टा अंधार आहे, कोणीच नाही. मी बसलोय जंगलात. त्यात कॅमेराची क्वालिटी पण डल आहे. आपण रनिंग करता करता बसलो जरा, कारण 2 आठवडे झाले रनिंगच केलेलं आहे. तर जरा जास्तच आज पोटात कावं कसं तरी व्हायला लागलं. जरा 2 मिनटं बसली, परत आपल्याला रनिंग इथनं नॉनस्टॉप गेटपर्यंत करायची, कारण 2 आठवडे झाले रनिंगच केली नाही. तर मित्रांनो, आपण आता पायपावर झोपलोय. व्यायामाचा म्हणजे जरा पाटणीला ताण पडेल म्हणून.
आजचा मॉर्निंगचा वर्कआउट आफ्टर 2 आठवड्यानंतर, कारण 2 आठवडे झालं वर्कआउटच नाही. गावाला जा, पाऊस ये, तरी म्हणलं आता पाऊस असू नाही तर काय असू, पण रनिंग करायची म्हणजे करायची, कारण 15 दिवसात बदल झाला पाहिजे आपल्यात बास. तर आता आपण मस्तपैकी ध्यान करायला बसूया 5 मिनटं, मग त्यानंतर आपलं आजचा वर्कआउट सेशन कंप्लीट. तर मी एक एडिटर शोधतोय, म्हणजे माझे ब्लॉग शूट करायला, परत बाकीचे पण चॅनल त्यांना पण एडिटर पाहिजे. तर बघा कमेंटमध्ये सांगा कोणी असेल एडिटर. तर मित्रांनो, आपला आत्ताच व्यायाम झाला आहे, तर आपण आता निघूया घरी. तर मित्रांनो, आपण आत्ताच घरी आलो. तर जायला गेलो होतो तुम्ही माहितीच आहे रनिंगला, तर आत्ताच रनिंगला वरून आलो आहे. तर मित्रांनो, आज आहे संकष्टी चतुर्थी, त्यामुळं आज आपल्या घरी मेसला आहे. सगळ्यांना ज्यांचा उपवास आहे त्यांना आज आहे खिचडी, साबुदाणा खिचडी. तर तुम्हाला दाखवतो आता बनवायची चालली. तर मित्रांनो, आपण आत्ताच घरी आलो. तर जायला गेलो होतो तुम्ही माहितीच आहे रनिंगला, तर आत्ताच रनिंगला वरून आलो आहे. तर मित्रांनो, आज आहे संकष्टी चतुर्थी, त्यामुळं आज आपल्या घरी मेसला आहे. सगळ्यांना ज्यांचा उपवास आहे त्यांना आज आहे खिचडी, साबुदाणा खिचडी. तर तुम्हाला दाखवतो आता बनवायची चालली. तर मित्रांनो, खिचडी बनवायची चालली आज मेसला खिचडी. त्यात बटाटा पिठाटा टाकायचा चालला. त्यात बटाटा पिठाटा टाकायचा चालला. तर आता आपण चाललोय आंघोळीला मित्रांनो, मस्तपैकी छान. तर आपली खिचडी झालेली आहे मित्रांनो, बघू शकताय. तर आज कोणाकोणाच्या घरी खिचडी येते. तर आता आपण चाललोय डबे द्यायला मित्रांनो. चला फटाफट डबे देऊया, आपल्या मंदिरात पण जायचं. आज आहे संकष्टी चतुर्थी. आता जरा थोडीशी खिचडी खाल्ली 2-3 प्रकारची.
तर मित्रांनो, आजचा लुक कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज आपल्याला आता मंदिरात जायचंय, तर आपण आता डबे द्यायला.
तर मित्रांनो, आपण आता आलो होतो पोरांच्या रूमवर डबा द्यायला. कसा वाटतोय चालू? आता आहे आपण पोरांच्या रूमवर डबे द्यायला आलो होतो. तर हे मोकळे डबे घेतले, भरले डबे इथं ठेवले.
तर मित्रांनो, आपण आता मंदिरात जाऊ. पहिलं मंदिरात देवाचं दर्शन घेऊ. संकष्ट तर पहिलं मंदिरात, मग बाकीची कामाला सुरुवात करूया.
तर आता आपण डबे चाललोय.
तर हा एक वॉन्टेड पोरगा आहे आमच्या इथला, त्याला कुठं सापडला तर बघा, हरवलाय तो. तर मित्रांनो, आपण आता चाललोय डबे द्यायला. मस्त की आपण आता डबे द्यायला जाऊया. हा का कसा नाचतोय, येडा आहे तो. तर हा एक वॉन्टेड पोरगा आहे आमच्या इथला, त्याला कुठं सापडला तर बघा, हरवलाय तो. तर मित्रांनो, आपण आता चाललोय डबे द्यायला. मस्त की आपण आता डबे द्यायला जाऊया. हा का कसा नाचतोय, येडा आहे तो. तर मित्रांनो, आपण आता चाललोय क्लासला. तर आपण आता क्लासला जाऊया. तर आपल्या आता सध्या 6 महिने थोडे बिझी आहेत. सध्या बरेचशी कामं चालू आहेत आपल्याकडे, पण काय आहे, सध्या 7-8 कामांवर फोकस चाललाय. आणि बघूया काय होते, प्रयत्न करत राहायचा. तर अजून एक डबा द्यायचा राहिलाय आपला, डबा देऊन आपल्याला क्लासला जायचं. तर चला फटाफट जाऊया आपण. तर आज कोण नाही घरी आपल्या. तर मित्रांनो, पाऊस येतोय, पावसात आपण रनिंग करतोय. आणि त्यात कारण 2 आठवडे झाले तुम्ही बघितलं असं असेल की आपण फिरायला जातो, इकडे जातो इथे, तर त्यामुळं पोलीस भरतीला घोडाच लागला 2 आठवडे झाले, कारण प्रॅक्टिसच झाली नाही. आणि त्यात आता पावसाने सुरुवात केली लवकर, अजून मे पण संपला नाही तोच पावसाने सुरुवात केली. आता हे आत्ता जंगल बघू शकताय, असं वाळलेलं सुकलेलं आहे. आणि अजून महिन्याने ते 1.5 महिन्याने अख्खं हिरवंगार असं असणार आहे, कारण 2 आठवडे झाले रनिंगच केली नाही. बघा आता वार आता पूर्ण वाळलेलं आहे आणि थोड्या दिवसांनी अजून महिन्याने पूर्ण हिरवगार असतो. मोर चाललेत, थांबा दाखवतो, कारण पावसाचं वातावरण झालंय. यार कुठे गेला मोर? आत्ता इथं होतं यार. हो का, आत्ताच होतं आणि गेलं.
सरला म्हणताय दुखत नाही सर काय.
तर आता मित्रांनो आपण चाललोय सिंगल बार डबल बार. सकाळी पण आपलं डबल सिंगल बार झालेला आहे. तर आता पाऊस खतरनाक येतोय, तर त्या पावसात आम्ही सिंगल बार आणि डबल बार मारायला चाललोय. तर हे आमच्या अकॅडमीमधली पोरं आजची खतरनाक भावांनो की पाय एकदम लाल लाल भडकी झाली. <laughs> यायला सगळे केस वल्ले झाले आजचे. तर आपला आजचा वर्कआउट झालेला आहे कंप्लीट. आता चाललोय आपण घरी. तर मित्रांनो आपण आता डबे द्यायला आलेलो आहे छानपैकी मस्तपैकी. आजचं वातावरण एकदम छान झालंय, कारण पाऊस येत होता एकदम भारी. तर आता आपण आहे हायवेला. तर आजचा पाऊस पडून गेलाय, त्यात पाऊस तरी येतोय भुरभूर, रस्त्याची वाट लावली सगळ्या, इतके घाण रस्ते केलेत ना बारीक पावसाने पूर्णतः वाट लावली रस्त्याची, लय बेकार.